पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक पंढरपूर. संपर्क 9797975071.
वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणातील संतापाची आग अजूनही लोकांच्या मनात धगधगत असताना नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. नाशिकच्या गंगापूर परिसरात एका विवाहितेनं आत्महत्या केली आहे. सासरच्या जाचाला कंटाळून तिनं घरातच गळफास घेऊन आयुष्य संपवलं. या प्रकरणाची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर गंगापूर पोलीस ठाण्यात पती आणि इतर सासरच्या मंडळींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही धक्कादायक घटना नाशिकच्या गंगापूर रोडवरील उच्चभ्रू वसाहतीतील घडली आहे. भक्ती अथर्व गुजराती, वय वर्ष 37 असं मृत महिलेचं नाव आहे. भक्ती आणि अथर्व यांचा 7 वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला होता. त्यानंतर एक 5 वर्षाचा मुलगा देखील आहे. मात्र विवाहानंतर भक्तीवर सासरच्या मंडळींकडून शारीरिक आणि मानसिक छळ केला जात होता, असा आरोप तिच्या वडिलांनी केलाय. भक्तीला त्रास होत असल्याचं लक्षात आल्यानंतर तिच्या कुटुंबियांनी तिला माहेरी आणलं होतं, पण अथर्वनं तिला पुन्हा सासरी नेलं. मात्र सासरच्या मंडळींकडून त्रास सुरूच राहिला. अखेर भक्तीनं राहत्या घरात गळफास घेऊन आयुष्य संपवलं. या घटनेनंतर भक्तीच्या आई-वडिलांनी गुजराती कुटुंबियांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. त्यांनी अथर्व गुजराती आणि त्याच्या कुटुंबियावर कठोर कारवाईची मागणी केली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.